आता सगळं काम आवरलं. नवरा गेला ड्युटीवर आता. आता ये काही आज एखाद वेळेस येणार पण नाही. मला म्हण मी येणार बी नाही. आता काय करावा? मला तर करमत नाही आज. असं वाटू राहिलं का बाबण्याला बोलून घ्यावा काय ना, कारण हे येणार नाही म्हणल्यावर काहीतरी डोकं लावावंच लागेल. आज थोडासा मूड आलाय. आता जवळजवळ 2 महिने झाले तशी बाबण्याला भेटलेच नाही. मला करमतच नाही त्याला भेटल्याशिवाय. थांब, आता फोनच करते. हॅलो.
हॅलो.
बाबण्या.
हा, बोल ना.
कुठे आहे तू?
शांता, काय ग? लय दिवसानं आठवण आली तुला.
बाबा, लय आठवण येऊ राहिली तुझी मला.
काय या काही की?
या काही की म्हणजे 2 महिने झाले, तू आला का तरी माकडं?
नाही आलो ग, मी थोडा कामात होतो ना.
हा का?
हा.
तुला काय माहिती आठवणच येत नाही आता.
रोज येते, पण मग नाही करता येत घरच्यांमुळं फोन, नाही का?
हा का?
हा, मला ते तांबाट्या बांधायचं काम चालू होतं.
हा.
आणि मग तिथं मंडळीन ते राहायच्या ना.
हा हा.
त्याच्यामुळं फोन नाही का. शांता, बायको अशी 12 टिकल्याची आहे.
हा. हा.
ती तर सोडीतच नाही ग मला. तिला आहे ना आपल्या दोघांचा काही संशय आला का काय?
होय बाबा, असं असेल तर महापरपंचाचं वाटून तोय परपंचाचं वाटून.
नाही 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 नाही, मी तसं लय चातर आहे आवर.
हा.
कोणाचंच वाहून देणार नाही हा.
मग नाही येत का मला भेटाय?
येतो ना, तू कुठे आहे?
ऐक ना.
हां.
आज लय मूड आलाय.
मग तो मूड आहे ना अख्खा काढून टाकतो तिडं आल्यावर, ते नाही मी म्हणत, पण मग ऐक ना.
हा.
शांता.
हा, बोल ना.
माझे माणसं आहे ना सगळे आज गेले.
कुठं?
ये काय को तिकडे दावा होता कोणाचा पाहुण्याचा.
हा का?
दाव्याला जायले.
बर बर.
येतो, ते येणार आहे 5 वाजस तो.
बर, ये मग.
आता वाजला 1, येतो ना मग.
हा, चालेल चालेल.
पण का ग?
हा.
शांता.
हा.
तो घरी तो नवरा नाही ना?
नाही रे बाबा, माझा नवरा गेलाय कामावर, आज नाही येणार संध्याकाळी बी. म्हणून मी ना पटापटा सगळं काम आवरलं, कपड्यांच्या घड्या बिड्या घातल्या. तू ये बरं आता टपक्यान.
ए, आलो मी, चल.
बरं बरं.
आलो, गाडीला किक मारली, आलो लगेच तो. ठीक, हो, ठीक आहे.
येईल आता बाबण्या. मला म्हणे येतो लवकर. आला वाटतं बाबण्या. बाबण्या, माझा बाबण्या. हो बाबण्या.
आलो, गेलो.
का ग, तू तर मला सोडीतच नाही. हं?
काय?
तू मला अशी सोडीतच नाही. रागू नको ना, नको ना रागू शांत.
म्हणजे मी नकोय का तुला मग?
ए अगं तू
तो प्रेमच नाही राहिलं मावा.
अगं प्रेम लई आहे ग. ए तुला फोन केले केले आलो माहिती आहे ना?
मग तू लगेच म्हणतो तू तर मला सोडितच नाही आता.
मुद्दा म्हणलो. हं? आणि तुला मी कसं सोडील सांग बरं. बरं लई फोन केला आज, काय मूडमध्ये आली का?
अरे बाबा, मानावरा गेलाय ड्युटीवर.
हा हा.
मला म्हण मी आज नाईटही करीन.
हा.
मी काय आज येत नाही.
बर.
तो नाही मग घरी राज्य कोणाचं?
आपल्या दोघांचंच.
मग या घरामध्ये, या खोलीमध्ये,
मग? या खोलीमध्ये आपल्या दोघांचंच राज्य आहे.
बंद खोलीत कोणीच येणार नाही.
हम तुम.
एक कमरे में बंद हो और चावी खो जाए.
वा, लय डोकं आहे ग तुला.
बरं मग.
आता आहे ना, तो नवरा काही येत नाही.
हा.
तो तू म्हण नाईटला थांबणारी.
हा.
मग आता आपल्याला काही टेन्शन मला काही घरी काम नाही धाम नाही, आणि जरी आले घरचे तर येऊ दे.
नाही. हा.
हा जाऊ दे.
तू काय घाबरतो कोणाला?
हा मी असं घाबरलो असतो तो का आलो असतो का, तो का प्रेम तुला असतं का?
अजिबात नाही.
शांता.
हा.
अगं असं वाटू राहिलं नुसती तुला कवळी घालावा कवळी.
बाबा तो म्हणजे जसं शाळेत होतं तसंच प्रेम आहे, हाय ना?
हा मग.
म्हणजे तवा नुसता माकडं पाहायचा. हा तवा आपण लहान लहान होतो.
हम्म.
मग त्याच्यानंतर कॉलेजला गेलो. हा आपल्या दोघांचं प्रेम झालं.
हम्म हम्म.
हा प्रेम झाल्याच्या नंतर नेमकं मा नशीब पाय ना, मला गावातल्या गावात दिलं.
हम्म. नाही ते भारी काम झालं तो.
हा आणि तू इडच आणि मी इडच, बरोबर आपल्याला भेटता यायला लागलं. हा.
हम्म. अन का ग शांता, पहिली काय मजा.
हा. हम्म, हम्म.
हं? आपण इथे गोट्या गोट्या खेळायचो.
हा.
तू काय नियमात मा गोटीवच मारायची ना.
काय?
आयला नियमात गोटी हाणायची माई तू.
ए, बस काही नको बोलू.
आणि मग रिंगणातून तू गोटी काढीत नव्हती का?
हा.
गोटी काढीत नव्हती.
हा.
मग
बाबा मला गोट्या किती भारी खेळता यायच्या.
एकच नंबर. आणि पुन्हा ते गल्लीत तू दांडू खेळायचो, आठवण आहे ना तुला?
हा.
हम्म? आईला काय मावाला मोठा दांडू राहायचा ग.
का?
मावाला.
बाबा तू पण खेळायला लय जबर. हा.
अगं माया हातात केवढा दांडा हा.
हा.
हं? एका रट्ट्यात इट्टी कुणी का जायची तुई वाली.
इकडच्या तिकडं, या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर अशी बुंगत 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 जायची.
मग हा इट्टी तिडव जायची, तू इट्टी आणायला होती हा ना.
सारखं मला पाठवायचा.
आणि मी दांडू घेऊन तो मांग. हा.
ती मजा काय, ती वेळच वेगळी. कंबळीच्या तिथं त्या बोर पाडाय जायचो का ग?
हा हा.
काय ती काशी बोर ग, असे लांबकुळे बोर तिला.
बाबा. हा हा, किती गोड लागायची.
लय गोड, लय गोड.
तू किती बोरं पाडून द्यायचं मला.
हम्म.
हा, रपा रप खायची मी.
<clears throat> का ग? आणि नंतर त्या केशाच्या पेरूचे पेरू.
बाबा.
लई गोड गोड, लई गोड.
हा.
एक एक पेरू ह्या या वाढला.
आवडला.
या वाढला. अरे काय पेरू होते ते.
हा हा.
आपण शाळेत होतो तर माझ्या नेमकी पेनची शाई संपली होती का ग?
हा.
हा?
हा ना बाबा, आता पेनची कायम शाई संपत राहायची, माझ पेननी लिवायचा तू.
हा, मग तो आपण मी पेन घ्यायचो का ग?
आणि तुला येत काय होतं? शाळेत होता रे, नुसता मठ्ठ गोळा होता.
अगं पण मग पेपरला का ना तू मला दाखवायची ना तो पेपर.
हं? आणि मा पाहून पाहूनच पास झाला.
मग कोण नाही म्हणत बाई.
बाबा, सोडा आता.
ऐक ना.
हा.
आता एवढं केलं आपण कवाच.
हा.
थोडं शांता.
हं.
अगं नुसती चोळाचाळीच झाली.
हा.
जे महत्वाचं आहे तेच राहिलं नाही. हं?
बाबा.
आता काय?
नाही नाही येणार कोणी.
ए कोण येत?
ते बायकून ते तंबाटी बांधायला आले का?
माझे जायले घरचे.
आणि तंबाटी बांधून झाले आले मग?
आले तर मी ना फोन लॉक करून ठेवला अहो.
ए, पण डायरेक्ट घर.
नाही येणार, नाही येणार मला.
बाबा, तोय बायकून ते तंबाटी बांधून आले हो, मग तुला फोन केला मग?
नाही नाही नाही, मी फोन लॉक करून ठेवलाय, त्यांना माहिती आहे हा कुठं पण मित्रांक गेला असं.
गेला असेल कुठंतरी फिरायला हा.
मग हे माहिती सगळ्यांना.
बर बर बर.
चाल ना मग आवर.
बाबा, लगेच कांबळा घेतो काय तू?
अगं मग.
हा.
अगं याचा तर खरा मूड आहे न तू काय म्हणती?
हं.
लगेच टपक्यानं उरकून घेऊ 2 मिनिटात.
हं, हं.
पड धर, लगेच घे. थोडी थांब ना.
अरे बाबा, मी तू जाय बाबा निघून आता.
ए अगं थांब.
झालं झालं.
थोडं झालं राहिलो 1-2 मिनिटात.
हा, 2 मिनिटात.
हा, 2 मिनिटात.
अरे सोड बाबा.
अगं तशीच राह, थांब.
अरे बाबा, लय घाम निघाला मा, सोड.
ए थांब थांब, निघू निघू.
सोड ना मेले आता.
निघू दे अगं. हा, झालं झालं, उठ उठ आला.
वा.
बाबा बाबा बाबा, गामाई लय निघाला तू आता निघाला ना.
निघला बापू.
तू निघाला मग आता पाय. ए, मी पूर्ण वाजला झालो पाय.
पुसून काढ, पुसून काढ. वल्ला झाला रे.
हं.
मी वल्ली झाली बाबा. बरं, मी काय म्हणते, तू जाय मग आता हा.
हा बोल.
मी जातो.
हा.
आणि पण मग आता आहे ना, आता तू मस्त जेवण करून झोपून घे.
हा, मी करते आता बरोबर सगळं.
मी करतो.
काही काळजी नको करू तू.
चालेल.
हा? तुला गावातल्या गावात राहतो, माझी एवढी आठवण नाही येत.
मग येते ग, मला तर असं वाटतं रोज तो का यावा, झोपाया तो का, जेवाया तो.
नाही नाही, रोज नको येऊ.
नाही.
मा संसार जाईल धुळीला तू रोज आला तर.
बरोबर.
हा, मग जाय मग हा.
जाऊ का? चल, दरवाजा उघड ना.
हा हा.
आता
जाय ना, दार उघडून मला तो उठाय वासनाच ठेवली नाही.
बर मग जा.
हा.
तू बोलली होती मला लय मूड येईल म्हण, पण तू हा मूड घालवला का नाही?
बाबा, एका रट्ट्यात मूड घालवला तो.
अहो मग बबन राव.
कांबळा घ्यायची खुटी तो लगेच पार सत्यानाशच घातला मग.
अरे चांगला खोटात लोटून दिला म्हण.
हा?
हा.
काय दिलं?
खोटात लोटून दिला शांता.
बाबा, तो पांचट बोलणं काही जात नाही. तुला एक सांगू का?
कसं काय? हं?
मानावर कामावर जातो, तिडून आलो का थकेल राहतो.
हं.
म्हणजे एवढी मजा नाही करायला भेटत मला त्याच्यावर.
नाही ना.
मग
त्याला एलर्जी राहत नाही तिकून थकत.
दिवसभर कंपनीत उभं राहावं लागत ना.
हम्म.
मग
ते काय एक टाइम डबा देईल राहतो तो, तेवढ्या डब्यानं काय होतं त्याला? त्याला एलर्जी येत नाही ना. त्याला नारळ पाणी नारळ पाणी पाज.
हा, मस्त खात होतो. तू नारळ पाणी पितोय का?
कधी मधी.
हा का? बया, म्हणूनच एवढी ताकद आहे काय तो? हा, फार तो जांबच केलं मला.
हा, मग वरतच झालंच पाहिजे.
हा, मग त्याच्यामुळं मी डोकं लावलं. म्हणलं आज असा मूड, तुला सांगते, मला असा मूड आला होता, असा मूड आला होता. म्हणले आता काय करावा, पहिलं बबण्याला बोलून घ्यावा.
गेला का नाही मूड?
आता मूड म्हणजे आता वासनाच राहिली नाही. एकदम अशी मोकळी झाली. घाम निघाला ना. हा?
बरोबर आहे.
मग तो निघाला ना.
आयला मग आता पूर्ण निघाला. मी मा घरी नाही एवढ्या संध्याकाळी मी इडून चाललोय तो आपण शांती.
हा. हा.
आणि मा बायको पण गेलो, माझी वासना सुद्धा राहिली नाही.
हा.
हो, मी बाजूला झोपला आज.
हा का?
मग तिला खाटावर वरच झोप.
ती विचारेल ना वर का म्हणून झोपली.
नाही, काही नाही, तिला सांगत तू झोप, मी नंतर झोप नाही.
हा का?
हा, तिला सांगतो तू खाली झोप, मी पाठी बरोबर तो पै झोपाय येतो.
हा. हा. हा का?
हा, पाठी मग राहतो मला.
हा.
पाठी येतो मला मग.
बाबा, डोकं म्हणजे एकच नंबर डोकं आहे का?
हा हम्म.
हा? बरं जाऊ दे. हा.
जाऊ का ग मी?
हा.
जाऊ का? आलं तू कोणी मग?
हा, जाय बाबा आता.
हं?
काही शिरा बिरा करू का तुला थोडा?
नको शिरा नको, काही नको, मला लय मोठं जेवण भेटलंय.
हं. हा.
हा बर का शांता, आता आहे ना, आज कसा तुला मूड आला, तसा मग पुन्हा जर मूड आला तर मला फोन करीत जाय.
हा. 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 बर बर.
आणि मला मूड आला का तुला फोन करीतो मी.
हा. हा का?
हो, मला तर कवा येतो ग.
हा ना.
हो, लगेच तुला फोनच आता इडून पुढं.
बरं बरं.
तो मूड नाही दाबून टाकला ना, नाही तर मला बबनराव म्हणते.
बबनराव उपटे.
हा, उपटे. मी आजपर्यंत लय उपटायचो.
काय?
कालही लय उपटले मळ्यात.
काय?
तांबाट्या.
म्हणजे उपटून फेकून दिले झाड?
हा. बांधव.
बाबा, तो कुठं काढितो, जाय मग उपट्या.
जाऊ का?
आपलं जाय मग बबनराव.
हा.
जाय तू आता, हा.
बर बर, येतो मग, घे काळजी.
हा हा.
शांत, तुला मूड आल्यावर मला फोन कर फक्त.
अरे बाबा, केला समज.
पण मूड गेला का नाही तुला?
एकदम मस्त मजा आली मला.
तुला मूड जायसाठीच आलो होतो इकडं.
बरं बरं.
चल मग.
हा. बाई, गेला बाई बबन्या. बबन्या म्हणजे लई बिचारा मस्त साधा भोळा. आमची शाळेपासूनची मैत्री आहे, दोस्ती आहे, जिगरी दोस्त आहे माझ्यावाला. आणि मला लई मूड आला होता. मला याच गावात दिले नेमकं. आम्ही आता आमची मैत्री तुटलीच नाही एका गावामध्ये दिल्यामुळं. मग मला मूड आला का कधी कधी बोलीत राहते बबन्याला. तो मला म्हण, मला मूड आला का मी तुला फोन करील, तुला मूड आला का मला फोन कर. गेला आता, मस्त वाटलं मला. आता मस्त झोपून घेते आरामशीर. बाई, मा नवरा एवढं सुख नाही देत एवढं बाबण्याने मला सुख दिलं. मला आता एकदम मस्त वाटू राहिले. आता मी झोपून घेते. आज आहे ना मूडच तेवढा आला होता म्हणून त्याला बोलवून घेतलं. आता मस्त वाटू राहिलं. आता घेते जराशी झोपून. बाबा बाबा बाबा.